तर मित्रांनो, आज मी तुम्हाला जो प्लॉट दाखवणार आहे तो प्लॉट खरंच टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांसाठी आदर्श ठरणार आहे. कारण पूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये मी फिरतो आहे आणि नाशिक जिल्ह्यातील शेतकरी आज रोजी एकच कंप्लेंट करत आहे की आमचे प्लॉट आमच्या इकडे डॅमेज होत आहेत. व्हरायटी कुठलीही असो डॅमेज होत आहे. पहिली बांधणी केली तरीही डॅमेज आहे, दुसरी बांधणी केली तरीही डॅमेज आहे आणि खऱ्या अर्थाने फक्त पस्तीस चाळीस पंचावन्न दिवसाचे प्लॉट सुद्धा डॅमेज होताना आपल्याला दिसत आहे. शेतकऱ्यांकडून तक्रारी येत आहेत. त्या अनुषंगाने आज ज्या प्लॉटवरती आपण आलेलो आहे हा प्लॉट ऐंशी दिवसाचा झालेला आहे. ऐंशी दिवसाचा प्लॉट झालेला असताना सुद्धा या प्लॉटवरती गेरवा नाही, या प्लॉटवरती करपा नाही, झांतो नाही, व्हायरसचे एकही झाड सापडणार नाही, डम्पिंगचे एकही झाड सापडणार नाही. तर असा वैशिष्ट्यपूर्ण प्लॉट हा डेव्हलप झालेला आहे. तर खरंच मी पूर्ण नाशिक फिरून आहे, परंतु असा प्लॉट माझ्या पाहण्यात तरी आज रोजी आलेला नाही मित्रांनो. बाहेर खूप ऊन आहे, त्यामुळे आम्ही आज इथं शेडमध्ये व्हिडिओ घेतो आहे. तुम्हाला मी एकन एक झाड जे आहे ते या व्हिडिओमध्ये पूर्ण लाईव्ह प्लॉट दाखवणार आहे. आणि खरंच हा नाशिक जिल्ह्यातील मला तरी वाटते आज रोजी बेस्ट प्लॉट आहे मित्रांनो. खऱ्या अर्थाने या प्लॉटमध्ये बुडापासून तर शेंड्यापर्यंत जे काही पानं आहेत ते एकही डॅमेज झालेले नाही मित्रांनो. या प्लॉटवरती कुठल्याही रोगाचा, अळीचा, म्हणजे बुरशीजन्य घटकांचा असेल, जीवाणूजन्य असेल किंवा विषाणूजन्य असेल, अशा कुठल्याही घटकांचा प्रादुर्भाव या प्लॉटवरती झालेला नाही मित्रांनो. तर कारण इतर ठिकाणी डम्पिंग, व्हायरस, सेटिंगचा प्रॉब्लेम, करप्याचा प्रॉब्लेम आणि पान गोळा होण्याचा प्रॉब्लेम अशा अनेक समस्या येत असताना या प्लॉटवरती एकही समस्या जाणवत नाही. असं कसं होऊ शकतं? हे पॉसिबलच नाही, परंतु खरं आहे, हे पॉसिबल आहे. इथे सेटिंगचा प्रॉब्लेम नाही, इथं कुठल्याही गोष्टीला अडचण येत नाही. त्यासोबतच फळ जे आहे आज सगळीकडे उरलेलं आहे, क्रॅकिंग गेलेलं आहे म्हणजेच. त्यानंतर तुम्हाला तिरंगा सुद्धा आपल्याला आढळून आलेला आहे. सोबतच फळाची जी क्वालिटी आहे ती प्रॉपर क्वालिटी सुद्धा आपल्याला दिसून येत नाही. परंतु इथं जे फळ आहे या फळाला चकाकी, शायनिंग सगळ्या गोष्टी एकदम परफेक्ट आहे मित्रांनो.
तर मी निसर्गाला मात करून पावडरीची नियोजन करून प्लॉट एकदम व्यवस्थित बनवलेला आहे. तर पत्ती बी आजपर्यंत माझ्या याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे झाड, गेरवेचं झाड सापडणार नाही. आणि पत्ती रफ बनली, फळाची संख्या भरपूर आहे, फुलकळच ज झाली नसल्यामुळे फळ भरपूर लागले. फळाची फुगवण, चमक सर्व व्यवस्थित आहे आज आजपर्यंत.
हा किती दिवसाचा प्लॉट आहे काका
हा ऐंशी दिवसाचा आहे.
आणि किती खुडे केला तुम्ही?
आज आजपर्यंत तीन खुडे झाले.
पहिल्या खुड्यात किती?
पहिल्या खुड्यात बारा कॅरेट निघाले, दुसऱ्या खुड्यात वीस, आज एकवीस खुडलेले.
अच्छा, दुसऱ्या खुड्यात? अच्छा, आणि खुडा किती दिवसाच्या अंतराने तुम्ही करताय?
दिसाड
या वीस जाळ्या त्यामधून तुम्हाला किती खराब निघाल्या, जसं की क्रॅकिंग असेल, उरलेलं असेल किंवा मग तिरंगा असेल, काही डॅमेज असेल, असं काही जाणवलं का?
नाही, आता एवढ्या एकवीस जाळ्यामध्ये माझ्या काय तीन किलोच्या आसपास खराब निघालं फक्त.
फक्त?
हा, ते तिरंगा नाही, किडका नाही, उलेल बिलेल काहीच नाही, फक्त हे असं चट्टे चुट्टे याच्यावर काढलेले थोड्या बाजूला मी खराब.
अच्छा, तीनच किलो एकवीस जाळ्यांपैकी.
हा, तीनच किलो निघालेले जाळ्यांपैकी.
तर खरंच मित्रांनो हे आश्चर्यजनक गोष्ट आहे, कारण आपण इतर ठिकाणी बघतोय की दोन जाळ्या, तीन जाळ्या, वीस पैकी तर चार जाळ्या साहजिकच खराब निघतायत लोकांच्या. असा हा सुंदर प्लॉट बनलेला आहे. तर प्रत्यक्षात या प्लॉट मागची जे थेरी आहे ते काकांकडून आपण जाणून घेऊया. तर काका नमस्कार.
नमस्कार. रतन गुलाब गणोरे, खडक सुक्याने, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. हा प्लॉट मी कोराटे गावात तयार केलेला आहे. त्यात मी एवढा पाऊस चालू असताना बी पाण्याचं नियोजन हे त्याला डेली ठेवलेले आहे. दिसाड का होईना दोन तास का होईना पाणी देत राहतो.
म्हणजे पाऊस चालू असताना सुद्धा
हा, पाऊस चालू असताना बी दोन तास पाणी देतच राहतो.
याचं काय कारण काका?
याचं कारण पेपरमध्ये पाणी जात नाही खाली, वरून आपल्याला वाटतं बा पाणी गेलं, ते पेपरमध्ये पाणी जात नाही.
हा हा बरोबर,
त्याच्यामुळं काय होतं, झाडाला जे पाणी लागत आहे, जसं आपल्याला पाणी प्यायची आवश्यकता आहे तशी झाडाला पाण्याची गरज राहते.
हा बरोबर बरोबर बरोबर,
तर बरेच शेतकरी पाणी देते नाही, त्याच्यामुळे अनेक समस्या वाढून जात्या.
हा
कारण रोगा रोगाला वाढायला कारणीभूत फक्त पाणी.
बरोबर, हो,
पाणीच झाडाला नसलं ते झाड कार्य करीत नाही ना,
करेक्ट करेक्ट. म्हणजे थोडक्यात पाणी साचलेलं असताना सुद्धा बेडमध्ये पाणी आपल्याला
जातच नाही, जातच नाही.
बरोबर. त्यामुळे तिथलं जे वातावरण आहे मित्रांनो ते थोडं गरम राहतं आणि बाहेरचं वातावरण थंड राहतं आणि दोन्ही पिकाला ऍडजस्ट करणं हे थोडक्यात स्ट्रेसमध्ये जाण्यासारखं आहे.
हम्म.
त्यामुळे काकांनी अधूनमधून जे काही पाऊस चालू असतं, म्हणजे पाऊस चालू होतं त्यावेळेस सुद्धा पाणी देणं हे गरजेचं समजलं, बरोबर.
हा,
आणि त्यामुळे दोन्ही वातावरण बाहेरचं आणि आतलं, मल्चिंग पेपरच्या आतलं आणि बाहेरचं हे दोन्ही वातावरण जे आहे ते मेंटेन करण्याचं काम होतं मित्रांनो. कारण आपण जेव्हा पाणी देतो मधातली जी गरम वाफ आहे ती बाहेर पडतं. कारण जनरली किती पाऊस जरी झाला तर त्या बेडमध्ये मातीच्या थरापासून जे बेड तुम्ही वरती उचललेलं आहे आणि त्याला मल्चिंगने कव्हर केलेलं आहे त्यामध्ये पाणी एंटर करत नाही. त्याच्या खाली पाणी असतं पण त्याच्या वरती पाणी राहत नाही. त्या अनुषंगाने पाणी देणं फार गरजेचं असतं, कारण तिथं हीट तयार होते आणि मधातलं वातावरण गरम होत असल्यामुळे ती वाफ बाहेर काढणं गरजेचं आहे. जो आपल्याकडे फोर व्हीलर गाड्या आहेत, आपण जर गाड्या समजा बाहेर लावलो आणि पाऊस चालू आहे तर मधातून एक वाफ निघते आणि तुमच्या काचा ज्या आहेत त्या ब्लर होतात. त्याच पद्धतीने हे मल्चिंग पेपर आहे मित्रांनो, मधात हीट ते ग्रहण करून ठेवण्याची क्षमता ठेवतं आणि तिथं हीट असल्यामुळे तिथं रूट झोनचं काही टेम्परेचर आहे ते वाढतं आणि त्या टेम्परेचरला मेंटेन करण्यासाठी, कारण ज्यावेळेस बाहेरचं वातावरण थंड आहे, मधातलं गरम आहे, कुठं ना कुठं इम्बॅलन्स होतं झाडाला, ते बॅलन्स करणं फार गरजेचं आहे. म्हणून मदत आपण पाणी देणं फार गरजेचं आहे असं तरी या प्लॉटच्या नियोजनामधून आज दिसून येते, बरोबर का?
पावडरी व्यवस्थित मारल्यामुळे आणि थोडक्यात मी पावडरी पिकेमोर, सिलाईट, बोरोमीर, मी अँट्राकॉल याचेच जास्तीत जास्त दोन तीन हात केलेले, त्याच्या व्यतिरिक्त काही हात मारलेले नाही. तर पाण्याचं नियोजन असल्यामुळं आणि खाना हे पावडरी असल्यामुळं काही अडचण आलेली नाही मला आजपर्यंत.
कारण ऐंशी दिवसाचा प्लॉट झालेला असताना सुद्धा या प्लॉटमध्ये तुम्हाला एकही पान डॅमेज झालेलं दिसणार नाही. काकांनी जे काही काम केलेलं आहे फक्त पानावरती केलेलं आहे मित्रांनो. पान टिकवल्यामुळे आज त्यांना जे काही फळाची क्वालिटी आहे ते सुद्धा चांगल्या पद्धतीने भेटत आहे. कुठल्याही समस्या आज त्यांच्या प्लॉटला येत नाही आहे, कारण आपण जर बघितलं तर पत्ती जर टिकली तरच सगळ्या गोष्टी, कारण यांनी पत्ती खूप चांगल्या पद्धतीने डेव्हलप केलेली आहे. तुम्ही बघू शकता पत्तीची क्वालिटी, पत्तीचं रफनेस, त्याची जाडी, लांबी, रुंदी, सगळ्या गोष्टी आपण जर बघितलं तर खरंच खूप छान पत्ती अशी बनलेली आहे. त्यामुळे फुगवणीला अडचण नाही, तुमच्या गेरवाला अडचण नाही, करप्याला अडचण नाही, अशा कुठल्याही गोष्टी या प्लॉटवरती हावी झालेल्या दिसत नाही आहेत आणि त्या अनुषंगाने हा प्लॉट आज डेव्हलप झालेला आहे. तुम्ही
अन्नद्रव्याचे ते कमतरता असलेले खाणे आणि पाणी आणि लिक्विड खाणं सर्व व्यवस्थित दिल्यामुळे एकदम व्यवस्थित प्लॉट तयार झालेले आहे.
हा हा हो अच्छा, खत व्यवस्थापन कसे केले काका?
खत असं तिसऱ्या चौथ्या दिवशी खत खाणं देत राहायचं लिक्विड.
हो ना, म्हणजे एकदम व्यवस्थित नियोजन केल्यामुळे कदाचित तुमचा प्लॉट चांगला डेव्हलप झाला असं म्हणायचं का तुम्हाला?
हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये पाणी व्यवस्थापन, अन्नद्रव्य व्यवस्थापन, कीड व्यवस्थापन, बरोबर, ह्या सगळ्या गोष्टींवरती तुम्ही मात केलेली आहे.
हं हं.
हा जो काही व्हिडिओ आपण घेतोय यामागचा हेतू असा आहे, मी पूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये फिरतो आहे आणि नाशिक जिल्ह्यामध्ये फिरत असताना मला एकच अनुभव येतो आहे की शेतकरी वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहेत की पहिली बांधणी झाल्यानंतर प्लॉट डॅमेज होतोय, दुसरी बांधणी झाल्यानंतर डॅमेज होत आहेत, टोमॅटोचे अनेक प्लॉट असे डॅमेज झालेले आहे आणि त्याचमुळे आज आपण बघतोय की मार्केटमध्ये रेट सुद्धा टिकून आहे मित्रांनो. का तर यावेळेस सेटिंगला समस्या, यावेळेस डम्पिंगला समस्या, सोबतच गेरवा असेल, अर्ली ब्लाइट, लेट ब्लाइट असे अशा अनेक वेगवेगळ्या समस्या जाणवत असतानाच मी तुमच्यासाठी एक आदर्शमय प्लॉट घेऊन आलेलो आहे. तुम्ही बघू शकता एकही पान बुडापासून तर शेंडापर्यंत खराब झालेला आपल्याला दिसणार नाही.
तर माझं तर असं म्हणणं आहे बा, पाणी एवढं पाऊस चालू असताना बी मी जर दोन दोन तास पाणी देत होतो, त्याच्यामुळं काय झालं, पत्तीची पत झाडाला पाणी सर्व गोष्टी अनुकूल असल्यामुळं आज रोजी माझा प्लॉट मी तर म्हणतो व्यवस्थित आहे सर्व गोष्टीमध्ये, पाण्यामुळंच आहे.
बरोबर. हो. बरोबर बरोबर. हो.
कारण पेपरमध्ये पाणी जात नाही, त्याच्यामुळं काय होतं, डायरेक्ट उष्णता तयार झाली का ते न लगेच मुळी शॉक खाती मध्ये, मुळी शॉक खाली का झाड चालत नाही, शेंडा थांबून राहतो, एवढा प्रॉब्लेम येतोय.
बरोबर बरोबर. हो हो. बरोबर. बरोबर. अच्छा अच्छा अच्छा.
त्याच्यामुळे पाणी असल्यामुळे काय अडचण नाही आली.
शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा आणि आवडल्यास नक्कीच शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा मित्रांनो.